दार्जिलिंगजवळ कांचनगंगा एक्सप्रेसला मालगाडीनं धडक दिल्यानं मोठी दुर्घटना, नऊ ठार तर सुमारे पन्नास जखमी. अपघातग्रस्तांना केंद्र सरकारकडून आर्थिक मदत जाहीर. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडून घटनास्थळाची पाहणी. रेल्वे सुरक्षा आयोगाकडून अपघाताची चौकशी होणार असल्याची रेल्वेमंत्र्यांची माहिती. मणिपुरातल्या जनतेच्या सुरक्षिततेसाठी सरकार कटिबद्ध असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं आढावा बैठकीत प्रतिपादन. धोरणात्मकरित्या केंद्रीय सुरक्षा दलांना तैनात करण्याच्या दिल्या सूचना. जम्मू काश्मीरमधील रियासी इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तपास केंद्रीय गृह मंत्रालयाकडून राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे वर्ग. झारखंडच्या पश्चिम सिंगभूम जिल्ह्यात सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत चार नक्षलवादी ठार. मुंबईत ईव्हीएम यंत्राशी छेडछाड केल्याचं चुकीचं वृत्त प्रसिद्ध केल्याबद्दल मिड डे दैनिकानं प्रकाशित केला माफीनामा. ओबीसी आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या लक्ष्मण हाके आणि सहकाऱ्यांना सरकारी शिष्टमंडळाकडून चर्चेचं आमंत्रण. हाके मात्र लेखी आश्वासन मिळेपर्यंत उपोषणावर ठाम. आशियाई महिला चित्रपटकारांच्या सन्मानार्थ मिफमध्ये आशियाच्या विविध भागातल्या महिला दिग्दर्शकांच्या निवडक चित्रपटांचं प्रदर्शन. आणि बकरी ईद निमित्त आज ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन.